हिंडन का?
आई घातली मग तुमचं कुलूप मोठे आहे का?
अहो, तुम्हाला काय करायचंय त्याचं? ते तुमचं तुम्ही बघा, चालले मी उगाच काहीतरी.
अहो, थांबा ना वहिनी.
का?
हा?
का?
काय गडबड करता आता? का माळे बी काम अडकलंय आणि तुम्ही काय काय गडबड करताय बुवा? आणि लई नाटून बिटून चालल्यात तुम्ही.
मला जायचंय जरा बाहेर, म्हणून चालले पटापटा.
बाहेर चालल्यात होय?
हा.
एकदा आत्ता या ना.
काय?
मग बुवा जावं की बाहेर जावा, काय अडचण नाही. सासरा कुठे गेला?
आहेत की, ते माग आहेत तिकडं.
आणि नवरा?
ते गेलेत कामावर.
हा का?
हा.
हे काम नाही तर जरा वेगळंच काम करतो काय.
काय?
म्हणलं तुम्हाला नेऊ लागलो असतो, जरा मदत करीतो.
नाही, कायला एवढं मोठं थोडीच आहे ते, एकच तर आहे.
हा का?
हा.
कसं होतं, मी आलो होतो मोटर चालू कराया.
हा.
आता टाळा लागलाय, इथं काही मोटर चालू करायची नाही, मग जरा हीच मोटर चालू करीतो भलतीच.
काय?
मी म्हणतो वहिनी.
हा.